नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय satara news. पाहूयात आत्ताची महत्त्वाची घडामोड. महाबळेश्वरमध्ये आलेल्या पर्यटकांची कार प्रतापगड पाहण्यासाठी जात असताना आंबेनळी घाटात वळणाचा अंदाज न आल्याने 100 फूट खोल दरीत गेली. यामुळे कारमधील 5 पर्यटक जखमी झाले आहेत. या घटनेची माहिती मिळताच महाबळेश्वर पोलीस आणि महाबळेश्वर ट्रेकर्सची टीम घटनास्थळी दाखल झाली आणि जखमींना 100 फूट खोल दरीतून अडकलेल्या गाडीतून जखमी अवस्थेत टीमने रेस्क्यू करून रुग्णालयात दाखल केले. या अपघातात गाडीचे मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून याची नोंद महाबळेश्वर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.